गणपती स्तोत्र मराठी साष्टांग नमन हे माझे गौरी पुनायका भक्तीने स्मरता कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज वक्त्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धूम्र नववे नववे श्रीभालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणेश स्तोत्र येथे समाप्त होत आहे